उकडलेल्या बटाट्याची पिवळी भाजी बनवताना अनेकदा भाजी चिकट होते किंवा खूप बटाट्याचा असा लगदा होतो. तर काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं बटाटे उकडून घ्यायचे. उकडताना बटाटे जास्त उकलेपर्यंत अजिबात उकडून घ्यायचे नाही. नंतरनं बटाटे सोलून पूर्ण थंड करायचं आणि पूर्ण थंड गार झाल्याच्या नंतरनं बटाटा असा थोडासा कडक होतो. नंतरनं सुरीने अशा आपल्याला याच्या फोडी बनवून घ्यायच्या. तर इथे आपण बटाट्याच्या फोडी बनवून घेतलेल्या आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास आपले चालू असतात, अशा वेळेस नैवेद्यामध्ये आपण बटाट्याची भाजी आवर्जून करतो, पण इथे कांदा लसणाचा मग आपल्याला वापर करता येत नाही. तर आज आपण कांदा लसणाचा अजिबात वापर करणार नाही आहे. दोन पळ्या तेल घातलेले आहे, जिरी मोहरी घालायची, फक्त आलं, हिरवी मिरची आणि जिरीचा जो ठेचा मी बनवून घेतला होता तो घालायचा, कढीपत्ता घातलेला आहे. अगदी अर्धा मिनिटभर आपल्याला हा ठेचा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. नंतर ना यामध्ये हळद, हिंग घालायचं आहे. तुमच्याकडे गरम मसाला असेल तर गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. धने पावडर यामध्ये आवर्जून घालायची आणि जिरी पूड आपल्याला यामध्ये अर्धा चमच्यापेक्षा जास्त घातली तरी चालेल, पण भाजलेल्या जिरी पूड आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि कोथिंबीर घालून हे तेलामध्ये आपल्याला अर्धा एक मिनिटभर बारीक गॅस करायचा आणि हे परतून घ्यायचा. नंतरनं आपण बटाट्याच्या ह्या फोडी ज्या केल्या त्या इथे आपण यामध्ये घालून घ्यायच्या. असं केल्यामुळे काय होतं, बटाट्याची भाजी चिकट तर होत नाही, पण अगदी खायलासुद्धा चविष्ट लागते आणि एकदम सोप्या पद्धतीने असे चिकट बिकट होत नाही. आणि जिरी पावडर आणि धना पावडर आवर्जून यामध्ये वापरायची. आता काय करायचं आहे, मीठ घालायचं आणि हलवून आपल्याला झाकण पाच मिनटं ठेवायची. भाजी चांगली परतून घ्यायची, अगदी तेल सुटेपर्यंत भाजी परतून घ्यायची, म्हणजे मसाला बटाट्यामध्ये चांगला मुरला जातो. तर बघू शकता अजिबात चिकट झालेली नाही आहे, एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे आणि मसाला वगैरे सगळं बटाट्याच्या फोडींला चांगलं व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. तर या पद्धतीने आज आपण अगदी मार्गशीर्षचा आपलं गुरुवारचे व्रत चालू आहे किंवा कोणत्याही नैवेद्याच्या ताटामध्ये आपण बटाट्याची भाजी बनवत असतो, पण आज आपण अगदी नैवेद्याची बटाट्याची भाजी कशी बनवली जाते ही छोटीशी रेसिपी बघितलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कशा पद्धतीने बटाट्याची भाजी बनवताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.